भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधना व सिने संगीतकार निर्माता पलाश मुच्छल यांच्या लग्न सोहळ्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर रंगली. भारतीय महिला क्रिकेट संघानं वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पलाशचं मैदानात स्मृतीबरोबरचं सेलिब्रेशन असो, हातावर काढलेला टॅटू असो किंवा मग वानखेडे स्टेडियमवर फिल्मी स्टाईलनं केलेलं प्रपोज असो, या सगळ्या घडामोडींनी सोशल मीडिया अगदी व्यापून टाकलेला. त्यानंतर लग्नाची तयारी सुरू झाली. मेहंदी, संगीत, हळद हे सगळे कार्यक्रम अगदी धूमधडाक्यात पार पडले. मात्र लग्नाच्या एक दिवस आधीच घडलेल्या घडामोडींमुळे स्मृती आणि पलाशच्या लग्न सोहळ्याला ब्रेक लागला. त्यानंतर व्हायरल झालेल्या पलाशच्या कथित चॅट्सने तर एकच खळबळ उडवून दिली. पलाशनं स्मृतीला फसवल्याची ही चर्चा रंगली आणि अशातच एंट्री झाली ती मेरी डिकोस्टाची. आता ही मेरी डिकोस्टा कोण आहे, या व्हायरल चॅट संदर्भात तिनं नेमकं काय म्हटलंय, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. लग्ना दिवशीच स्मृतीच्या वडिलांची प्रकृती बिघडल्यानं तात्काळ त्यांना सांगलीतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर स्मृतीच्या मॅनेजरनं तेवीस नोव्हेंबरला होणारा लग्न सोहळा तात्पुरता रद्द झाल्याचं जाहीर केलं. दरम्यान स्मृतीनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील लग्नासंबंधित सर्व फोटो डिलीट केले. स्मृतीच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर त्यांची तपासणी केली गेली. यानंतर कळलं की स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका येण्याची ही लक्षणं होती. तिच्या वडिलांचं ब्लड प्रेशर हाय असल्यामुळे त्यांना सातत्यानं निरीक्षणाखाली ठेवावं लागणार होतं. त्यातच पलाशची ही प्रकृती बिघडल्यानं त्याला देखील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याला आता सांगलीतून मुंबईत आणण्यात आलं आहे. या सगळ्या घडामोडी दरम्यान स्मृती मानधनानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील लग्नासंबंधित पोस्ट डिलीट केल्या आहेत. स्मृतीनं महिला क्रिकेट संघातील तिच्या मैत्रिणींबरोबर साखरपुडा झाल्याचं एका खास व्हिडिओमधून जाहीर केलं होतं. स्मृतीनं तो व्हिडिओही डिलीट केला. तर पलाशनं तिला डी वाय पाटील स्टेडियमवर प्रपोज केलं होतं, त्याचा व्हिडिओ देखील तिनं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून डिलीट केला आहे. त्यामुळे नेमकं झालं तरी काय असा प्रश्न सोशल मीडियावर चाहते विचारतायत. आणि याच सोशल मीडियावर पलाशचे कथित चॅट्सही समोर आले आहेत. मेरी डिकोस्टा नावाच्या मुलीनं हे चॅट्स लीक केले आहेत. हे स्क्रीनशॉट समोर आल्यानंतर मेरी ही तीच कोरिओग्राफर आहे जिच्यासोबत पलाशचे संबंध होते अशी माहितीही व्हायरल झाली. या सगळ्याबाबत आता मेरी कोस्टानं सोशल मीडियावर पोस्ट करत मी पलाशला कधीच भेटले नाही असं स्पष्ट केलं आहे. तिनं पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. मेरी कोस्टानं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की मी पलाश बरोबर एकोणतीस एप्रिल ते तीस मे दोन हजार पंचवीस दरम्यानच संपर्कात होते. साधारण एक महिना आम्ही चॅट केलं. मी त्याला कधीच भेटले नाही आणि मी त्याच्याबरोबर कोणत्याही प्रकारे जोडलेली नाही. मी आताच याबाबत का बोलते अशा प्रकारचे सवाल उपस्थित केले जात आहेत.
खरं म्हणजे मी जुलै महिन्यात त्याला एक्सपोज केलं होतं, मात्र त्यावेळी पलाशला कोणी ओळखत नव्हतं, त्यामुळे कोणीच ह्याकडे लक्ष दिलं नाही. पलाश आणि कोरिओग्राफरचं हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर माझी बाजू मांडण्याची ही योग्य वेळ आहे असं मला वाटलं. मी कोण आहे याबाबत खूप गोंधळ झालाय. मला स्पष्ट करायचं आहे की मी ती कोरिओग्राफर नाही आणि मी त्याच्यासोबत केवळ चॅटिंग केलं होतं. मी पण क्रिकेट फॉलो करते आणि स्मृती मानधनाचा खूप आदर करते, त्यामुळे एखाद्या महिलेला मी अशा प्रकारे दुखावणार नाही. त्यामुळे लोकांनी माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नये असं मेरीने म्हटलंय. तसंच इंस्टाग्रामवर माझ्या नावाच्या अनेक फेक I D देखील बनवल्या गेल्या आहेत, याबाबतही तिने आपल्या स्टोरीमध्ये पोस्ट केले. दरम्यान व्हायरल झालेले पलाशचे हे चॅट्स खरे आहेत की खोटे हे अद्यापही समोर आलेले नाही. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून याबाबत रोज नवनवीन दावे केले जात आहेत. तसंच स्मृती आणि पलाश यांचं लग्न नेमकं कधी होणार, होणार की नाही असे प्रश्नही चाहत्यांकडून विचारले जात आहेत. तर या संदर्भात पलाश मुच्छल आणि स्मृती मानधना या दोघांच्याही कुटुंबाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही.